का ठेव?
काय हो, काय करताय?
काय नाही, हे मी नवीन मोबाईल आणलाय ना काल.
अयो, नवीन मोबाईल आणलाय, मला नाही सांगितलं तुम्ही.
हां, पण आता ह्याला डोक्यात एक विचार पडलाय.
काय हो?
ह्याला पासवर्ड काय ठेवावा?
ठेवा की मग, काय ठेवायचं आहे?
ती तुझ्या नावाचा ठेवायचा आहे.
माझ्या नावाचं?
हां, ती पण ती
कोणाचा पासवर्ड कसा ठेवायचा आहे?
पासवर्ड तुझ्याच नावाचा ठेवायचा आहे, पण मला फिलिंग नाही ग. काय फिलिंग बरं असेल?
मी सांगते की.
सांग मग.
हा, माझी फिलिंग.
हाडळचं फिलिंग सांग. I love you Hadal, I love you too, I love you too. हा, I love you. जा दे, जा दे, एवढं काय नाराज होते? अगं काय असतं, मज्जा केली. जाऊ दे, नाराज हो नको, जाऊ दे, हो नको नाराज. हं? मी हाडळ का म्हणलो? आपलं एक चेष्ट ना, एक जस्ट फन, मस्करी, याच्यात काय दुसरा हेतू नव्हता, समजलं का? जा चाकर जा. मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक नाराज बायकोच्या पाठीमागं एका पुरुषाचा हात असतो. हाय ना जेडे? प्रत्येक नाराज बायकोच्या पाठीमागे एका पुरुषाचा हात असतो.
मग काय तर, तुमचाच हात आहे माझ्या पाठीमाग, मी नाराज व्हायचं.
हा, पण त्याला त्याची चूक माहित नाही काय. जाऊ दे, नियम आहे. जाऊ दे मग, जा कर जा पोहे बे आपल्याला. तुझाच पासवर्ड टाकतो, तुझाच.
चालते.
हा. आयला काय जेडीने केलंय बघूया तरी. काय केलंय का?
चालू आहे हो करायला.
आयला काय तर दिसतंय इथंच. आयला भारी दिसतंय, पेडन बिडन दिसतंय तर. भारी झालं, खायला आहे भरपूर. मग मग काय हरकत नाही. झाला मग यावेळेस जेडे हळू होती. हाय भरपूर आहे, पेड आहे, शेंगदाण्याचा लाडू आहे, एक नंबर.
अहो थांबा थांबा, नका खाऊ.
का ग, काय झालं?
अहो ती लय दिवसाचं आहे, खराब आहे, ती टाकून द्यायचं होतं, ठेवा खाली.
असं आहे व्हय? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. माझी बायको नका किती माया करते माझी. बरं बरं, चांगलं बरं सांगितलं, नाहीतर मी खाल्लं असता. असं दे असं दे, पोटात माझ्या दुखलं असतं, खराब झालं.
चला या, तुम्हाला खायला करते, बसा आली.
काय ना जेडे काय करते माझ्या, कुठे गेली? पोहे करत होते ना जेडे, कुठं बाथरूम कुठे गेली? आयला.
No, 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 no.
काय ग, मला म्हणले खराब झालंय, लय दिवसाचं आहे, टाकून द्यायचं होतं. मग काय झालंय? असं असतं वे? म्हणजे ते तुझ्यासाठी ठेवलं होतं काय? मी खायला म्हणून अशी करते काय? अगं असं असतं का कुठं?
घ्या तुम्ही बी खावा. घ्या. अहो बघत होते चांगला आहे का, चांगला आहे का बघत होते.
हो मला
तुम्हाला काय तर झालं असतं. काय हो, तुम्ही त्या माझ्या मैत्रिणीला मेसेज काय केलाय? 143. हा का म्हणा असं मेसेज केलाय
येडे टकोरेची आहे काय?
का?
143चा अर्थ माहित आहे का तुला?
माहित आहे की I love you 143.
डोक्यावर पडलेली दिसते तू.
तिनंच मला सांगितलं.
अगं तुला माहित आहे का त्या दिवशी आपण गेलेलो बघ, त्या मेला लागला होता ते आपल्या गावात, त्या दिवशी आपण ती ती तुझी मैत्रीण भेटली होती त्या दिवशी.
हा हा भेटली होती. हा
आणि मग ते तिच्या डोक्यात लावायला ते तसलं जम्बो कुठं ते हेअर बँड घेतलेलं आणि त्याचं 143 रुपये दुकानदाराकडे द्यायच तिला होतं.
हा हा
मग तिला तिच्याकडे नव्हतं पैसे पर्समध्ये, विसरून आली म्हणली.
हा नव्हतं. हा
मग त्या दिवशी मी नाही का पैसे दिले तिला?
हा
हां, मग ती पैसे अजून तिने दिले नाहीत, म्हणून तिला मी मेसेज केला आहे 143 143 म्हणजे 143 असा त्याचा अर्थ आहे.
हा होय होय.
हां,
अहो बरं झालं तुम्ही ध्यान करून दिलं. माझ्या लक्षातच नव्हतं तिच्याकडे पैसे येतं ते. बरं झालं. आता जाते.
मग काय आला का रिप्लाय त्याचा? येस बेस नो आला का तुला विचारतो?
आला का? नाही, ती म्हणली तुझ्या नवऱ्याने मला I love यूचा मेसेज पाठवलाय 143.
नाही आला का? I love you नाही, 143 रुपये. थांब अजून टाकतो तिला मेसेज.
टाका, मी तर बघूनच येते तिला. माझं पैसे घेऊन येते, माझ्या लक्षातच नाही.
हां बघ चांगलं.
No, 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 no.
ओ आली मी तिच्याकडून.
आले का?
मग हा नाही म्हणली होती ती, म्हणली परत देते.
दिला का पैसे तिनं?
बरं झालं तुम्ही ध्यान केलं. मला असंच काय तर गंडवत होती.
हां, आता ती जवळ ती पैसे देत नाही तोपर्यंत मी 143चं मेसेज सारखं टाकणार त्याला.
हा चालतंय. रिप्लाय आला का मला सांगा रिप्लाय.
जवळ येस म्हणत नाही तोपर्यंत मी 143 143 143.
हा तसंच करा. मग काय तर आता म्हणते नाही परत देते.
हां हां, ती नाही म्हणते का एक दिवस होय म्हणल मग सारखं म्हणून मी टाकणार आहे.
हा म्हणाल, टाकत राहावा. 43 43.
143 143 असंच टाका.
143 143.
आणि रिप्लाय आला का मला सांगा.
हां हां, तुला सांगतो लवकर.
होय हो. इथं बाहेर असं म्हणत होती की स्त्रियामध्ये आणि पुरुषांमध्ये आज बी फरक आहे.
<laughs>
काय फरक आहे?
नाही, असेल बरं का, ती म्हणते म्हणल्यावर असेल, मला पण असं वाटतंय बायामध्ये आणि पुरुषामध्ये फरक आहे 100%.
हो, खरंच फरक आहे का हो?
निश्चित फरक आहे बरं का.
कसं काय?
पण आता ते कसं आहे माहिती आहे का, मी तुला कसं सांगावं किंवा कसं समजावं हे मला कळलं.
आणि तुम्ही ना समजावू बी शकणार नाही.
आता तुला समजावायचं म्हणल्यावर सांगू का?
सांगा.
आता समजा रात्रीच्या वेळेस, अर्ध्या रात्रीचा एखादा पुरुष एखाद्या झाडावर जर बसला असला तर त्याला जाता येता लोक काय म्हणणार, "अरे का बसला रात्रीचं झाडावर, मग उतर की खाली."
हा. हा.
आ आणि त्याच वेळेस जर एखादी स्त्री झाडावर बसलेली असेल, हां बघ ना, वरच्या झाडावर जर स्त्री बसलेली असेल, हां, तर लोक येता जाता काय म्हणते, ए बघा रे बघा, हाडळ बसली झाडावर, हाडळ बसली, आणि भिवून पळू पळून जाणार. असा फरक आहे दोघात, पुरुष आणि स्त्रीतला. समजला फरक?
म्हणजे तुम्हाला वाटतंय की मी हाडळ आहे?
तसं नाही, मला तू मी फरक तुला सांगायचा होता, तो वेगळंच घेतली. फरक सांगतोय.
म्हणजे तुम्ही बी मला भिवून जाणार?
मी तर तुला दिवसा भेटतो, रात्रीचा काय प्रश्न?
No, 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 no.
दिवसाच भ्यावं.
म्हणजे मी हाडळ.
चिडल हाडळ नाही.